Good morning. तर सकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि माझे सकाळ झालेली आहे. सगळी घरं वगैरे झाडून घेतली. 5:30ला उठले होते, घरं वगैरे झाडली. त्यानंतर पाणी ठेवायला आले. कारण काय होतं, जर अगोदर पाणी ठेवलं तर घरं झाडस्तोरच पाणी तापतं, गॅसवरती लवकर तापतं. त्याच्यामुळे आणखी माझं बाहेरचं आवरायचं आहे. अगोदर घरं झाडून घेतली, कारण बाहेर मी अगोदर आज गेले नाही, कारण थंडी खूप आहे. थंडीचा गारठा, मग बाहेर गार लागतं. म्हटलं अगोदर सगळी घरं झाडून घ्यावी, म्हणजे सगळ्या रूम झाडून घ्याव्या. त्यानंतर गॅसवरती पाणी ठेवावं आणि त्यानंतर दार वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे. आज पाईप लावून सगळीकडं पाणी मारून व्यवस्थित असं क्लीन करून घ्यावं म्हणलं, कारण बरेच दिवस झाले आता रोजचं फक्त पोर्च मी पुसूनच घेते, खूप दिवस झाले धुतल्या नाही. आणि म्हटलं मस्त असं गॅसवरती पाणी ठेवावं. त्यानंतर आता आपला जो काढा असतो नेहमी जो पेत असते मी रोजचा सकाळी, तो प्यावा. म्हणजे तो अमृत नोनी काढा मी हाडांच्या ह्याच्यासाठी, हाडांचे माझे थोडे स्नायू सगळे हाडं जॉईंट दुखत होते म्हणून त्याच्यासाठी ते मागवला होता. आता तो घेते. आणि सकाळी सकाळी बघा कोमट पाणी आणि तूप, एक चमचा तूप आणि एक ग्लास कोमट पाणी जर पेलं तर आपलं वजनसुद्धा कमी होतं. आणि आपलं रात्री जेवण जे केलेलं असतं, म्हणजे रात्री आणि सकाळी सकाळी पहाटे आणि रात्री झोपताना जर आपण एक ग्लास कोमट पाण्यात तूप टाकून पेलं तर आपलं पोट स्वच्छ व्यवस्थित असं सकाळी साफ होतं. स्किन प्रॉब्लेम, केस गळायचे प्रॉब्लेम आणि त्याचबरोबर आपले हाडांचे प्रॉब्लेम, तर अशा सगळ्या समस्यांवर ते तुपाचा खरंच खूप रामबाण उपाय आहे. आता माझा हा काढा चालू आहे म्हणून मी तुपाचं जरा थोडे दिवस थांबवलेलं आहे. म्हटलं एक बाटली संपू द्यावी ह्या काढ्याची आणि त्यानंतर परत आपलं तुपाचं जे आहे ते चालू करावं. केस गळतीवर आता बघा थंडीच्या दिवसामध्ये खूप केस गळतात, केसांचे प्रॉब्लेम खूप म्हणजे खूप हे होतात. आपल्याला तुपाचा हा उपाय जो आहे आपल्या शरीरासाठी कुठल्याही ऋतूमध्ये सुटेबल आहे. थोडंसं गुणगुणं पाणी म्हणजे थोडंसं कोमट पाणी घ्यायचं एक ग्लास आणि त्या एक ग्लासामध्ये एक चमचा तूप टाकायचं रोज रात्री झोपायच्या अगोदर आणि रोज सकाळी उठल्यानंतर. ज्यांचंसुद्धा ज्या ज्या व्यक्तींचं पोट साफ होत नाही त्यांचंसुद्धा पोट साफ होतं आणि कोमट पाणी आणि तूप पिल्यामुळे जे वात असतो पोटांना तोसुद्धा कमी होतो आणि त्याचबरोबर आपले केस गळतीचे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह होतात आणि चेहरासुद्धा बघा आपला चमकू लागतो व्यवस्थित असा, कारण तुपाने शाईन येते. तूप खाल्लेलं पिलेलं खूप चांगलं असतं. बघा ब्राह्मणाची लोकं पहिली खूप तूप खायचे, आणखीनसुद्धा बघ गुजराती, मारवाडी हे लोकं खूप तूप खातात. आपल्याच भागामध्ये किंवा आपल्याच महाराष्ट्रातले लोकं जास्त करून तूप खात नाही. तुपाच्या ऐवजी आपली लोकं नॉनव्हेज पसंत करतात. आता मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे माझा तुपाचा वापर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये असतो आणि ते मी पहिलं करत नव्हते, त्याच्यामुळे माझ्या हाडांचा प्रॉब्लेम खूप वाढला होता, हाडं दुखायचा प्रॉब्लेम वाढला होता. जे लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्यांना हा प्रॉब्लेम खूप येतो. म्हणजे त्याच्यामुळे तुपाचा वापर आपण जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी तूप खावं. आवर्जून रात्री सकाळी सकाळच्या जेवणामध्ये तूप खावं किंवा जर खायला आवडत नसेल तर असं पाण्यामध्ये प्यावं. आता मी बसून असा काढा पिते सकाळचं आणि आता बराच वेळ झालेला आहे. आता आंघोळीचं पाणी पण तापत येतं आहे. तोपर्यंत म्हटलं हे मस्त असं बसून थोडं बसूनच प्यायचं, उभा राहून कधीही कुठलंही काही प्यायचं नाही. मला सवय आहे गॅसपाशी उभा राहते आणि तिथंच पिते, पण तसं नाही, उभा राहून पिलं की आपले गुडघे आणखीन त्रास देतात. आता थंडी खूप कडाक्याची सुटलेली आहे आणि सकाळी सकाळी बाहेर जरा ओलं व्हायचं, अंग ओलं होतं, त्यानंतर लगेच मी आंघोळीला जाते बघा. तर अंग ओलं होतं म्हणून आज पाईपच लावला आणि पाईपाने सुद्धा अंग खूप ओलं होतं. <laughs> सगळीकडं पाणी मारायचं म्हटल्यानंतर पोर्च जरा जरा स्वच्छ धुवून घ्यावा म्हटलं होतं. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस आणि स्वच्छ अशी सगळी घराची चकाचकी केली, म्हटलं पोर्चसुद्धा धुवून घ्यावा. आणि त्यानंतर बघा असं स्वच्छ असं धुवून घेतलं सगळं. क्लीन केलं की असं मनाला कुठंतरी एक समाधान वाटतं की क्लिनिंग आज चांगली झाली. त्याच्यामुळे मोटर लावलेली होती ह्यांनी, मोटर लावली, म्हटलं मोटर लावली की सगळीकडं पाणी फास्टमध्ये मारता येतं आणि पोर्चसुद्धा कमी वेळामध्ये धुता येतो, धुवून होतो. कारण पाण्याला फोर्स जास्त असतो मोटरला, वरती चढवायचं पाणी चालू होतं. तेवढ्यात म्हटलं मला आधी थोडासा पाईप इथे पण फिरवू द्या. इथे पाईप लावलेला आहे त्यांनी, ते उठले होते, त्यांनी पाईप लावून दिला आणि सगळं स्वच्छ असं धुवून घेतलं मी. सर्वात अगोदर रोडला थोडंसं पाणी मारलं. रोडला पाणी मारलं की काय होतं, जास्त धूळ उडत नाही, ना तर दुकानामध्ये आणि हॉलमध्ये खूप धूळ येते, त्यामुळे पोर्चमध्ये असं पाणी मारून घेते बघा सगळीकडे असं पाणी. आता काय झालं, चप्पलचं स्टँड इथं पोर्चमध्ये ठेवलं आहे, त्यामुळे काय होतं थोडंसं प्रॉब्लेम येतो धुवायचं म्हटल्यानंतर खळखळून असं पाणी सगळीकडे मारता येत नाही, स्टँडवरती उडल म्हणून. तर सकाळी सकाळी आमच्याकडं खूप गायी येतात, बघू शकताय तुम्ही, दुकानालाही मुलं येतात, गायी पण येतात, असं झालेलं आहे. आता पोर्च धुवायचं काम चालू होतं, दुकान उघडलं होतं मी आणि पोर्च धुवायचं काम चालू आहे, तोपर्यंत गायी सकाळी सकाळी आले. आंघोळ केली की पहिली गायींची पूजा करून घेतली, कारण बघा आपलं पारायण चालू असेल किंवा काही चालू असेल, पारायणाच्या काळामध्ये आपल्याला सकाळी रोज गायीची नित्यनियमाने पूजा जर केली तर त्याचं खूप जास्त पटीनं फळ आपल्याला मिळतं. तर इकडे सगळं पाणी जे आहे ते लगेच काढून घेतलं खराट्याने, कारण काय होतं त्याच्यावरती लगेच पाय उठतात. आणि मार्गशीर्ष महिन्याची सगळी क्लिनिंग पण झाली, स्वच्छ दार पण स्वच्छ धुवून झालं आणि अशी क्लिनिंग करावी बघा. आता उंबऱ्याचं लेपन वगैरे सगळं जे आहे ते आता गुरुवारी शुक्रवारी करून घ्यायचं. आज काही केलेलं नाही, पण रोजच्या रोज नित्यनियमाने काय आपल्याला करणं होत नाही. मंगळवारी शुक्रवारी गुरुवारी केलं तरी चालतं, पौर्णिमेला केलं तरी चालतं, पण आज मार्गशीर्ष महिना आहे म्हटल्यानंतर पहिला दिवस आहे म्हटलं सगळं चकाचक क्लीन करून घ्यावं.
सना
स्वयंपाक झाला नाही अजून, थांब. तर बघा आमची सोना येऊन थांबली लगेच सकाळी सकाळी. आता हिला काय खायला द्यावं बरं, रोजचा असा सकाळी प्रश्न पडतो. मग सकाळची काय होतं, मग नंतर आता पूजा सकाळी म्हटलं आंघोळ झाली आले तर म्हटलं पूजा बी करून घ्यावी आणि त्यानंतर दिवसभर येतच राहतात, त्याचा काही प्रश्न येत नाही. पण एवढ्या सकाळी आणखीन स्वयंपाक पण झाला नव्हता, तोपर्यंतच आली होती, पण रात्रीची चपाती होती. आणि बघा ती वाट बघून बघून चालली होती. मी तिला थांब म्हणलं, महागारी बोलवलं की लगेच येते बरं का, तिला पूर्ण भाषा कळते आपली. मग चपाती होती रात्रीची, म्हटलं तीच खाऊ घालावी. आणि त्यानंतर मग ताजी चपाती करत असते, मग ज्या येतात ज्यांच्या नशिबात असते त्यांना मिळते, असं होतं. तर रात्रीची असते थोडीफार आपली शिल्लक राहिलेली, ती चारली, तिची पूजा वगैरे करून घेतली. पारायण काळामध्ये रोज आपली नित्यनियमाने गाईची पूजा, तशी माझी रोजची पूजा असते. आणि तसाही मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. म्हटलं गाईची पूजा, दिवसाची आपल्या सुरुवात बघा, दिवसाची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवसाची सुरुवात गाईच्या पूजेने झालेली आहे. किती छान वाटतं बरं. इतकी नखरे करते ना कुंकू लावताना, शिंगाची पूजाच करू देत नाही. कपाळाला कुंकू लावलं की तिचं झालं काम, ती अजिबात परत इकडे तिकडे हे करू देत नाही. आणि ह्या गायी मारत नाहीत अजिबात, इतक्या मायाळू आहेत, त्याच्यामुळे ह्यांचं काय वाटत नाही मला. आणि आमच्याकडे जेवढ्या गायी येतात, आता सगळ्या गायी जेवढ्या येतात तिथं आहे गोशाळा आहे म्हणतात, मला पण एवढं काही माहिती नाही, पण जेवढ्या गायी येतात तेवढ्या इतक्या मायाळू आणि गावरान खिलारी गायी आहेत, अजिबात मारत वगैरे नाहीत. आणि मया करून खूप घेतात बरं का. हिला तर खूप अशी मया करून घ्यावी वाटते, अक्षरशः मीच थांबून थांबून जाते, पण ती काही जात नाही, तर थांबते माझ्यापाशी. आणि बरेच लोक मला म्हणतात पण येणारे जाणारे, तुम्ही तिचे खूप लाड करता, तुम्ही त्यांचे लाड करता म्हणून ते इतक्या वेळ थांबतात, आमच्या तिथं थांबत नाही तितक्या वेळ. नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला येणारे सगळे दिवस मार्गशीर्ष महिन्यातले खूप छान आनंदाचे जावोत हीच प्रार्थना. तर बघा आजपासून सुरू झालेला आहे सगळ्यात पावन आणि पवित्र महिना म्हणजे आपला मार्गशीर्ष महिना. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला खूप सारी सेवा करायची आहेत, खूप सारे उपाय व्रत होयकले सगळं करायचं आहे. तर त्याच्यामुळे मार्गशीर्ष महिना म्हणजे खूप पवित्र, जसा श्रावण महिना आहे तसाच पवित्र मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे बघा. तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला गुरुवारचे व्रत असते, आपल्या स्वामींची सेवा आहे, दत्त जयंतीनिमित्त आपल्याला सेवा चालू केलेली आहे ती आहे. आता आपल्याला सट आलेली आहे म्हणजे आपल्या चंपाषष्ठी म्हणतात. आता नागदेवे चंपाषष्ठीला जे काय काय असतं बघा ते सगळं केलं जातं आणि तळी भरायचं असतं. तर तळी कशी भरतात ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. तर तळी बघा 5 पुरुष असतात आणि त्यात नैवेद्य असतो बघा खंडेरायाला. बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसूण चटणी असं खंडेरायांचा नैवेद्य असतो आणि तळी भरतात बघा. तर टाक एका तामणामध्ये टाक घेतात आपल्या खंडेरायाचा आणि त्याच्याखाली तांब्या भरून ठेवलेला असतो. भंडारा सगळ्या पुरुषांना भंडारा लावतात. त्यानंतर भंडारा उधळत उधळत येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट सदानंदाचा येळकोट असं करत करत ते तामण जे आहे ना ते 3 वेळा वरखाली करायचं. त्यानंतर सगळ्यांना भंडारा लावायचा. परत एकदा 3 वेळा ते ताट जे आहे ते असा गजर करत करत खंडेरायाचा गजर करत करत ते ताट आपलं हे करायचं. आणि ते जे 5 नैवेद्य भरलेले असतात त्याच्यावरती वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसूण चटणी हे सगळं घालायचं, भात घालायचा आणि ते नैवेद्य जे आहेत ना ते ते 5 पुरुषांना द्यायचे आणि खंडेरायांनासुद्धा आपल्या नैवेद्य तोच दाखवला जातो. त्यानंतर पुरणपोळीचा केला तरी चालतो, पण बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हा मान असतो खंडेरायांना. सगळ्यात आवडीचा खंडेरायाचा नैवेद्य जो आहे तो आपल्या बाजरीची भाकरी असते. तर अशा पद्धतीनं केलं जाते. आणि बघा नागदेवी कशा पद्धतीनं केले जातात. आता आमच्याकडे नागदेव पूजायची पद्धत आहे. तर आपल्या घरातले जे पुरुष असतात त्यांचे नागदेवे जे आहे ते त्यांच्या नावाने 5-5 नागदेवे पूजले जातात. आमच्याकडची पद्धत सांगते. तर आता बघा माझ्या मिस्टरांचे असतात पुरणाचे, म्हणजे पुरण घालायचं आणि पुरणामध्ये नागदेवे घालून ते 5 नागदेवे त्यांच्या नावाचे पुजतात. त्यानंतर मुलाचे असतात, मुलाचे पेढ्याचे असतात. तर अशा प्रकारे आमच्याकडे असतात नागदिवे करण्याची पद्धत आहे. मुलींचे बाजरीचे असतात किंवा नुसत्या कणकेचे सुद्धा असतात. पण आमच्या भागामध्ये पद्धत आहे की आपल्या घरातल्या पुरुषांचं जे आहे ना ते पेढ्याचे, पुरणाचे अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नागदिवे बनवून ते देवापुढे 5 नागदिवे पाजळायचे, म्हणजे त्याच्यामध्ये तेल घालायचं, ते नागदिवे प्रज्वलित करायचे. आणि त्यावेळेससुद्धा असाच गजर करायचा बघा आपल्या खंडेरायांचा, सदानंदाचा येळकोट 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 जे मला असं म्हणून सगळं जे आहे ना ते सगळं चंपाषष्ठीला केलं जातं. आता आमच्या भागात जशी पद्धत आहे, आमच्या भागात जसं करतात, म्हणजे आमचा सोलापूर भाग पडतो, तर आमच्या भागातली पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता तुमच्याकडे कशा पद्धतीचं केलं जातं किंवा तुमच्याकडे नैवेद्य काय दाखवला जातो हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि नागदेवे तुमच्याकडे केले जातात का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर बघा आजपासून आता ज्या दिवशीपासून खंडोबारायांचे घट बसलेले आहेत बघा.
तर आता हा पूर्ण महिना जो आहे ना मार्गशीर्षचा, तो महिनाभर आमच्याकडं अशी पद्धत आहे. तर आपली देवघरामध्ये दिवटी असते बघा खंडेरायांची, ती दिवटी घेऊन दररोजचं खंडोबाला जातात आमच्यामध्ये घरा म्हणजे संध्याकाळी 4-5 वाजता, 5-6 वाजता जातात. ती दिवटी प्रज्वलित करायची रोज बरं का, नित्यनियमाने रोज ती किंवा रविवारी करतात. तर ह्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये अख्ख्या महिनाभर ही सेवा केली जाते बघा खंडेरायांची. ती दिवटी घरात प्रज्वलित करायची, त्याच्यावरती तेल सोडायचं कॉटनचं कापड घालून, आणि ती दिवटी खंडेरायांचा गजर करत करत मंदिरामध्ये न्यायची, खंडेरायांना पाणी वगैरे घालायचं, पूजा करायची, भंडारा वाहून माघारी यायचं, परत ती दिवटी घेऊन. आणि त्यावेळेस म्हणतात येळकोट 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 घे, असं काही काही म्हणतात. आणि ती दिवटी आपल्या देवघरामध्ये आल्यानंतर शांत म्हणजे करायची, तोपर्यंत चालूच ठेवायची. तर अशीसुद्धा प्रथा आमच्या गावामध्ये आहे. आता गेल्या वर्षी 2 वर्ष झालं मी गावाकडं 1 वर्ष पाहिलेलं आहे गेल्या वर्षी. तर अशा पद्धतीनं जी जी आमच्याकडं प्रथा आहे ती आम्ही करतो. आणि आता गेल्या वर्षी मी इथंच नागदिवे केले होते, तर नागदिवे केले तर त्यावेळेस कसं केलं की आपल्या घरातनं सगळीकडून ती दिवटी तुळशीपासून तुळशीला फेरी मारून आणली आणि आपल्या देवघरापुढे ठेवली. तर बघा आपल्या ज्या ज्या कुळाप्रमाणे ज्या ज्या आपल्या घरात परंपरा आलेल्या असतात त्या पूर्वीच्या जुन्या लोकांनी केलेल्या त्या सगळ्या परंपराचं पालन करायचं. आणि आपला देवाचा म्हणजे आपल्या देवाचा जो कुलाचार असतो कुलदेवतांचा, तो सगळा कुलाचार जर केला तर आपल्या म्हणजे आपल्या मुलाबाळांना, आपल्या पतीला, आपल्या घरात, आपल्या संसारामध्ये सगळीकडे यश लागतं, म्हणजे यश मिळतं. आणि आपले कुलदैवत जर आपल्यावरती प्रसन्न असले तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची काहीच कधीच कमी पडत नाही आयुष्यामध्ये. म्हणून आपल्या कुलदेवी कुलदेवतांची आपली जी सेवा असते किंवा जे आपले कुलाचार असतात ते अवश्य नित्यनियमाने करावे. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.